जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आपण भागवत पुराणातील एका अद्भुत आणि शिकवण देणाऱ्या कथेकडे वळूया. भगवंत श्रीकृष्णाच्या मुखातून आलेली ही सत्य कथा भागवत महापुराणात वर्णिली गेली आहे. ही कथा आहे दानशूर raja nirg यांची, ज्यांना गायींचे दान करताना नकळत एक चूक झाली आणि त्यातून त्यांना भयंकर शाप भोगावा लागला. या कथेतून आपल्याला गायीचे महत्त्व, दानधर्माचे सूक्ष्म नियम आणि भगवंताच्या कृपेची महिमा समजते. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण प्रत्येक प्रसंगातून आपल्याला मौल्यवान धडे मिळणार आहेत. ही कथा आपल्यापुढे सादर करण्यासाठी मी खूप मनापासून मेहनत घेतली आहे. माझ्या या प्रयत्नांना प्रोत्साहन देण्यासाठी कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग कथा सुरू करूयात. द्वारका नगरीत एके दिवशी श्रीकृष्णाचे पुत्र सांब, प्रद्युम्न आणि त्यांच्या चुलत भावांनी मिळून वनभ्रमणाला जाण्याचे ठरवले. रम्य वनात फेरफटका मारून खेळताना त्यांना तहान लागली. पाणी शोधता शोधता ते दाट झाडीत असलेल्या एका जुनी विहिरीपाशी आले. त्या विहिरीत पाणी नव्हते, परंतु आत काहीतरी हालचाल होत असल्याचे त्यांना जाणवले. विहिरीत डोकावून पाहताच सर्व कुमार आश्चर्यचकित झाले. त्या कोरड्या विहिरीच्या तळात एक प्रचंड मोठा सरडा अडकलेला होता. तो सरडा हालचाल करत होता, परंतु त्या खोल विहिरीतून बाहेर पडू शकत नव्हता. कुमारांना त्या बिचाऱ्या जीवाबद्दल दया आली. चलो, आपण या सरड्याला वाचवूया, एका कुमाराने उत्साहाने म्हटले. बाकीच्यांनीही होकार दिला. त्यांनी झाडांच्या वेल्या, दोऱ्या शोधून आणल्या आणि त्या सरड्याभोवती घालून वर ओढण्याचा प्रयत्न करू लागले. परंतु तो सरडा एवढा अवजड होता की सर्वांनी एकत्र जोर लावूनही तो काही केल्यावर येईना. खूप प्रयत्न करूनही ते अपयशी ठरले. शेवटी एका कुमाराने निराश होऊन सुचवले, आता आपण प्रभू श्रीकृष्णांची मदत मागितली पाहिजे. त्यांच्यासाठी काहीच अशक्य नाही. सर्वजण राजवाड्याकडे परत धावत सुटले आणि घडलेला प्रकार श्रीकृष्णांना जाऊन सांगितला. आपल्या मुलांच्या तोंडून हा प्रसंग ऐकताच भगवान श्रीकृष्ण त्यांच्या तळमळीने प्रसन्न झाले आणि तात्काळ त्या विहिरीकडे जाण्यास निघाले. क्षणभरात श्रीकृष्ण त्या विहिरीजवळ पोहोचले. त्यांनी विहिरीत उतरून आपल्या शक्तिशाली बाहूंनी त्या मोठ्या सरड्याला अलगद उचलून बाहेर आणले. देवकी नंदनाचा स्पर्श होताच एक चमत्कार घडला. त्या कुरूप सरड्याचे रूप पालटू लागले. भगवान श्रीकृष्णाने त्या जीवाला जमिनीवर सोडताच सर्वांनी विस्मयाने पाहिले की सरड्याचा देह नाहीसा झाला आणि त्या जागी एक तेजस्वी देवपुरुष उभा आहे. त्याचा देह सोन्यासारखा झळकू लागला. अंगावर मुलायम रेशमी वस्त्र आणि झळाळते अलंकार शोभत होते.
गोपिकांसारखे सुंदर कांतिमय स्वरूप पाहून श्रीकृष्णाचे पुत्र आणि इतर उपस्थित लोक थक्क झाले. काही कुमार आश्चर्याने एकमेकांकडे पाहत होते, तर काहींच्या तोंडून "वाह, किती दिव्य रूप" असे उद्गार निघाले. काही क्षणांपूर्वी जो प्राणी एका विहिरीत अडकलेला होता, तो आता दिव्य स्वरूपात सर्वांसमोर उभा होता. त्या देवपुरुषाने जमिनीवर टेकताच दोन्ही हात जोडले आणि उभ्या उभ्याच भगवंतांना साष्टांग दंडवत घातला. आपल्या मस्तकावरील मुकुट श्रीकृष्णांच्या चरणांवर टेकवून त्यांनी भगवंतांना नम्र अभिवादन केले. त्या तेजस्वी व्यक्तीनं नजरेसमोर उभ्या असलेल्या द्वारकाधीश श्रीकृष्णांचे रूप पाहिले आणि काही क्षण स्तब्ध झाला. ज्यांचा तो वर्षानुवर्ष जप करत होता, तेच साक्षात परमेश्वर आज त्याच्या उद्धारासाठी उभे आहेत हे बघून त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. श्रीकृष्णाने स्मित करत विचारले, हे तेजस्वी देवपुरुष, तुम्ही कोण आहात? आपल्या पूर्वजन्मी कोणते कर्म केलेत ज्यामुळे तुम्हाला या सरड्यासारख्या नीच योनीत जावे लागले? आम्ही पाहतो आहोत की आपण निश्चयच एखाद्या स्वर्गलोकातील देवतेसमान भासता. तरी कृपा करून आम्हाला आपल्या जीवनकथेचा उद्देश सांगाल का? भगवान जाणून होते, तरी सभोवताली जमलेल्या आपल्या परिवारासाठी त्यांनी हा प्रश्न विचारला. कृष्णांचे वचन ऐकताच तो तेजस्वी पुरुष विनम्रतेनं उभा राहिला. त्याने मान खाली घालून आदरानं उत्तर दिले, हे योगेश्वरा, मी इक्ष्वाकू वंशातील एक राजा आहे. माझे नाव नृग. कदाचित पुण्यशील दानशूर पुरुषांची नावे जेव्हा घेतली जातील तेव्हा आपण माझेही नाव ऐकले असेल. raja nirg पुढे म्हणाला, प्रभो, तुम्ही तर सर्वज्ञ आहात. माझ्या भूतकाळातील कर्तृत्वाचा प्रत्येक कण आपणास माहीत आहे. तरीही आपण इच्छिता म्हणून मी माझी कथा सांगण्याचे धाडस करतो. लहानपणापासूनच मला दानधर्मात प्रचंड आस्था होती. राजेपद मिळाल्यानंतरही मी भरपूर सत्कार्य केली. माझ्या प्रजेला मी सदैव मुलाबाळांसारखे जपले. त्यांच्या कल्याणासाठी झटत राहिलो. विशेषतः मी ब्राह्मणांना विपुल गायी दान केल्या. ज्या गायींचे दान केले त्यांची संख्या पृथ्वीवरच्या वाळूच्या कणांएवढी, आकाशातील तारकांएवढी आणि पावसाच्या थेंबालेवढी होती असे म्हणावे लागेल. प्रत्येक गाय पुष्ट होती, भरपूर दूध देणारी होती. त्या गायी तरुण व नाजूक होत्या आणि प्रत्येकाने नुकतेच पहिल्या वासराला जन्म दिला होता. मी दरवेळी सर्वोत्तम अशा सुस्वभावी आणि पवित्र गायीच निवडून दान दिल्या.
दान देताना प्रत्येक गायीला मी सोन्याचे साज चढवले होते. तिच्या शिंगांना सोन्याच्या तोप्या आणि खुरांना चांदीचे बंध घातले होते. गायींच्या मानेत सुंदर मोत्यांच्या माळा घातल्या होत्या आणि त्यांच्या अंगावर रंगीबेरंगी रेशमी वस्त्रे शोभत होती. मी केवळ गायीच नव्हे, तर जे ब्राह्मण अशा दानासाठी योग्य होते त्यांनाही मी आदराने अलंकार, रेशमी वस्त्रे आणि भरपूर संपत्ती प्रदान केली. ज्यांना जमीन घर नव्हते त्यांना जमीन आणि घर बांधून दिले. ज्यांच्याजवळ उपजीविकेचे साधन नव्हते त्यांना बैल, घोडे, हत्तीही दिले. काही अविवाहित ब्राह्मणांची लग्ने लावून देऊन त्यांना गृहस्थाश्रमासाठी आवश्यक सर्व वस्तू पुरवल्या. याशिवाय माझ्या राज्यात मी पाणवठे, विहिरी, धर्मशाळा आणि रस्त्याच्या बाजूने छायादार वृक्षही लावले. प्रजाहित आणि धर्मशास्त्रांची पूर्तता यातच मी आयुष्य व्यतीत केले. माझे नाव श्रेष्ठ दानशूर राजांच्या यादीत घालून लोक माझी स्तुती करत असत असे मला वाटे. पण एवढे सर्व करून सुद्धा एका लहानशा चुकीमुळे माझे सर्व पुण्य उद्ध्वस्त होणार होते याची मला कल्पना नव्हती. घडले असे की मी जितक्या हजारो गायी दान केलेल्या होत्या त्यापैकी एक गाय लक्षातही न येता पुन्हा माझ्या गोठ्यात परत आली. काही दिवसांनी दुसऱ्या एका गरीब ब्राह्मणाने माझ्याकडे गायींचे दान मागितले आणि माझ्या गोठ्यातील अनेक गायींबरोबर ती गाय देखील मी त्याला अनवधानाने दान देऊन टाकली. तो ब्राह्मण आनंदानं त्या गायीसह आपल्या घरी निघाला. पण वाटेत त्याचा सामना पहिल्या ब्राह्मणाशी झाला, ज्याला मी पूर्वी ती गाय दान दिली होती. त्या पहिल्या ब्राह्मणानं ती गाय ओळखली आणि संतापून तो नवीन ब्राह्मणाला म्हणाला, ही गाय माझी आहे. राजा नृगानं काही काळ पूर्वीच ती मला दान दिली होती. तू ती कुठून घेतलीस? नवीन ब्राह्मण चपापला आणि उत्तरला, मला राजाने स्वतः ही गाय दान दिली आहे, त्यामुळे आता ती माझी आहे. तू का म्हणतोस ही तुझी गाय आहे? दोघांची वादावादी सुरू झाली. अखेर ते माझ्याकडे दरबारात आले आणि तक्रार करू लागले. पहिला ब्राह्मण रागाने मला म्हणाला, राजन, तुम्ही एकाच गाय दोनदा देऊन घोर पाप केले आहे. ब्राह्मणाची वस्तू दान दिल्यावर परत घेणे महापाप आहे आणि तुम्ही ती चूक केली आहे. त्या पापाचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. मी घाबरलो, व्याकुळ झालो. त्या गायीसंबंधी आपल्याकडून अन्याय झाला आहे हे माझ्या लक्षात आले. मी दोन्ही ब्राह्मणांना हात जोडून विनू लागलो. मी दुसऱ्या ब्राह्मणाला नम्रतेने म्हणालो, महाशय, कृपा करून तुम्ही ही गाय परत द्या. त्या बदल्यात मी तुम्हाला हजार गायी अधिक देईन. दुसरा ब्राह्मण तत्क्षणी नकार देत म्हणाला, राजा, आपण एकदा दान केलेली गाय मी परत देऊ शकत नाही. ती मला मिळालेली देणगी आहे. ती ठेवणे हेच माझा धर्म आहे. तुम्हीच एक वेळ दिलेली वस्तू परत मागून पाप करत आहात. मी पहिल्या ब्राह्मणाकडे धाव घेतली आणि गयावया करून विनवू लागलो, साधुवर्य, कृपा करून आपणच माघार घ्या. आपण मला परत ती गाय घेऊ दिलीत तर त्या बदल्यात मी तुम्हाला एक नव्हे तर लाख गायी देईन, पण ही वाद संपवा. पहिला ब्राह्मण देखील हट्टीपणे म्हणाला, मला तुमच्या लाख गायी नकोत राजन, मला माझी तीच गाय परत हवी आहे. तुम्ही दुसऱ्या ब्राह्मणाला दिलेली गाय परत मिळवून मला द्या, नाहीतर तुमच्या या पापामुळे तुम्हाला नरक यातना भोगाव्या लागतील. दोन्ही ब्राह्मण आपापल्या मागलीवर अडून राहिले. ते दोघेही मला दोष देऊ लागले. एकमेकांमध्येही ते भांडू लागले की गाय नेमकी कोणाची. माझ्यासमोरच ते संतप्त ब्राह्मण एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करू लागले. मी अत्यंत अस्वस्थ झालो होतो. मी त्यांची मनधरणी करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. अधिकाधिक दान देऊ म्हणालो, पण दोघंही माझ्यावर अत्यंत रागवलेले होते. शेवटी क्रोधाने पेटलेले ते दोन्ही ब्राह्मण मला शाप देण्याच्या धमक्या देत तिथून निघून गेले. दरबारातील माझे मंत्री आणि सभासद हा प्रसंग पाहून हतबुद्ध झाले. काही अनुभवी ऋषींनी मला धीर देऊ पाहिला, पण त्या क्षणी माझ्या डोळ्यांसमोर अंधार दाटला होता. त्यांच्या निर्घृण शब्दांनी माझे हृदय सुन्न झाले. अंगातील बल गेल्यासारखे मला भासले. मी राजसिंहासनासमोरच जमिनीवर कोसळलो आणि हुंदके देत म्हणू लागलो, हे दैवा, हा कोणता अन्याय घडला माझ्याकडून? माझ्या डोळ्यांतून अश्रू आवरता येत नव्हते. इतकी वर्ष जपलेली पुण्याई एका चुकीने नष्ट होईल की काय अशी धास्ती मला लागून राहिली. त्या दोघांच्या संतापाच्या शब्दांचे दाह मला आतून होऊ लागले. आता मी पापी ठरलो. आता मला याच जगात शिक्षा भोगावी लागणार. या भीतीने माझ्या छातीत धडधड सुरू झाली. त्या रात्री मला डोळ्याला डोळा लागला नाही. मी केलेल्या पापाबद्दल मनापासून पश्चात्ताप करत भगवानाचे नाम घेऊ लागलो. अशा रीतीने तो भयावह प्रसंग टळला, तरी माझ्या मनात खोलवर एक भीती घर करून राहिली. त्या घटनेनंतरचे उरलेले आयुष्य मी व्याकुळतेतच घालवत होतो. मी वेळोवेळी त्या दोन्ही ब्राह्मणांचा शोध घेतला. त्यांना पुन्हा भेटून त्यांची समजूत काढावी असे मला वाटत होते, परंतु ते दोघेही माझ्या राज्यातून निघून गेले होते. अखेर हताश होऊन मी हे सर्व प्रभूच्या न्यायावर सोपवले आणि आपला राजधर्म पार पाडत राहिलो. अखेर काही वर्षांनी माझ्या आयुष्याची शेवटची वेळ आली. प्राण सोडताच माझ्या आत्म्यास यमदूत स्वर्ग नरकाच्या न्यायासनाकडे घेऊन गेले.
यमपुरीत पोहोचताच आजूबाजूचा भेसूर अंधार आणि यमराजांचे तेजस्वी पण कठोर रूप पाहून मी थरथरलो. यमराजांनी माझे कर्मचिठ्ठा पाहून मला विचारले, raja nriga, तू आयुष्यात अफाट पुण्यकर्मे केलीस. अगणित गायींचे दान, यज्ञयाग आणि लोकहिताची अनेक कामे. यामुळे तुला खूप काळ स्वर्गसुख उपभोगता येईल. पण त्याचवेळी एक पापाचे फळ देखील तुला भोगावे लागेल. सांग, तुला आधी कोणते फळ भोगायचे आहे? आधी स्वर्गाचे सुख अनुभवशील की आधी पापाची शिक्षा? क्षणभर मी विचारात पडलो. यमराजांच्या प्रश्नावर मी मान झुकवून उत्तर दिले, देव, मी प्रथम माझ्या पापाची शिक्षा भोगेन. कारण मी आधी सुख उपभोगले आणि शेवटी शिक्षा उरली तर त्या सुखात मी सतत चिंतेत राहीन. त्यापेक्षा आधीच पापफळ भोगून मोकळा झालो तर नंतर निश्चिंतपणे स्वर्गसुख उपभोगता येईल. माझे उत्तर ऐकून यमराजांनी कठोर आवाजात हुकूम दिला, तथास्तु, तू तात्काळ मनुष्यदेह त्यागून एका सरड्याच्या रूपात मृत्यूलोकात जन्म घेणार. तिथे तुझ्या मुक्तीची वेळ येईपर्यंत तुला या नीच योनीची यातना भोगावी लागेल. इतके म्हणताच मला एक भयंकर झटका बसल्यासारखे झाले. माझ्या डोळ्यासमोर काळोखी पसरली. पुढच्याच क्षणी माझा सगळा देह आकुंचन पावू लागला. माझे हातपाय लोप पावले. अंगावरील राजवस्त्र गळून पडले. मी किंकाळी मारण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या तोंडून फक्त किरकिर करण्यासारखा आवाज बाहेर पडला. काही क्षणात माझे सुंदर मानवी रूप नाहीसे झाले होते. मी अक्षरशः एका कुरूप सरड्याच्या रूपात परिवर्तित झालो. शुद्ध मानवी आत्मा अशी नीच योनी मिळून देखील माझ्या गतजन्माची स्मृती कायम होती. ही केवळ भगवंताची कृपा. मी एका सरडासारखं रांगू लागलो आणि क्षणात पृथ्वीवरील एका माळ रानातील कोरड्या विहिरीत जाऊन पडलो. आता माझा उरलेला जन्म या अंधाऱ्या विहिरीत सरड्याच्या रूपात जाणार होता हे लक्षात येताच मी अंतर्बाह्य थरकापलो. हे भगवन, त्या विहिरीत कितीतरी वर्ष मी या सरड्याच्या रूपात अडकून पडलो होतो. त्या जन्मात मी काहीच करू शकत नव्हतो. पण माझ्या पापांचे प्रायश्चित्त भोगून झाले की कधीतरी भगवंत माझ्यावर प्रसन्न होतील अशी आशा मी धरली होती. त्या आशेनेच मी दिवस ढकलत होतो. कित्येक वेळा तहान भुकेनं माझी तडफड होत असे, पण मनात फक्त आपले नाव होते. त्या काळोख्या एकांतात माझ्या मनातून तुमचे चिंतन क्षणभरही सुटले नाही. मी मनातल्या मनात तुम्हाला हाक मारत असे, नारायण नारायण असा जप करीत असे. हे परमेश्वरा, माझ्या पापांचा काल पूर्ण झाला की एकदाच तरी दर्शन दे, अशी प्रार्थना मी दररोज करीत राहिलो.
माझ्या अंतकरणात एकच आस होती, कधीतरी तुमचे कृपादर्शन होईल आणि आपण स्वतः मला या यातनेतून मुक्त कराल. आज माझे सर्व स्वप्न पूर्ण झाले, कारण आपल्या कर स्पर्शाने मला या शापमुक्ती प्राप्त झाली आहे. आपले श्रीमुख प्रत्यक्ष पाहताना मला अपरंपार आनंद होतो आहे. मी आपल्या चरणी मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. हे भगवन गोविंदा, ब्राह्मण आणि गायींचे संरक्षक, समस्त जगाचे कल्याणकारी प्रभो, आपणास माझा शतशः प्रणाम. आपल्या अनुग्रहाशिवाय माझे काहीच उद्धार नाही, हे आता मला अनुभवाने समजले आहे. raja nriga हात जोडून भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना करू लागला. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. श्रीकृष्ण, आता आपल्या कृपेने मला हे दिव्य रूप प्राप्त झाले आहे. मी स्वर्गलोकात जाण्यास तयार आहे. मात्र एकच वर मागतो. हे प्रभू, ज्या लोकात किंवा योनीत मी जाईन तिथे मी कधीही आपले स्मरण आणि भक्ती सोडू नये. मला निरंतर आपल्या पवित्र चरणांचीच आठवण राहू दे. राजा नृगने विनम्र विनंती केली. श्रीकृष्णांनी प्रेमाने मान डोलावली. तथास्तु, तुझे कल्याण होवो, तुझी भक्ती अढळ राहू. भगवानाच्या आश्वासनाने raja nriga आनंदला. त्याने पुन्हा एकदा कृष्णाच्या चरणांना मस्तक लावून प्रणाम केले. भोवती प्रदक्षिणा घातली. तेवढ्यात आकाशातून एक दिव्य विमान पृथ्वीवर उतरले. कृष्णांच्या आज्ञेने raja nriga त्या विमानावर आरूढ झाला. स्वर्गाच्या दिशेने झेपावण्यापूर्वी तो भावनावश होऊन म्हणाला, आपल्या कृपेची मी सदैव आठवण ठेवीन हे भगवन. श्रीकृष्णांकडे कृतज्ञ नजरेने पाहून raja nriga स्वर्गलोकी निघून गेले. राजा नृगाचे अद्भुत रूप स्वर्गात विलीन झाल्यानंतर काही काळ तेथे उपस्थित सर्वजण निशब्द झाले होते. ही घटना अनुभवल्यानंतर द्वारकेतील कुमार आणि वरिष्ठ यदुवंशी स्त्री पुरुष स्तब्ध होत प्रभूंकडे पाहत होते. अखेर भगवान श्रीकृष्णांनी वातावरणातील शांतता भंग केली आणि आपल्या परिवाराला म्हणाले, राजे हो, ब्राह्मणाची वा इतर कोणाचीही वस्तू अनुचितरित्या घेणे म्हणजे विष प्राशन करण्यासारखे आहे. साध्या विषाला उतारा मिळेल, पण ब्राह्मणधन हडपल्यावर त्याचे पाप धुण्यास कोणताही उपाय चालत नाही. raja nriga इतका धर्मपरायण असून देखील एका गायीच्या बाबतीत घडलेल्या चुकामुळे त्याला किती भयंकर परिणाम भोगावा लागला पहा. यावरून तुम्ही शिका की ब्राह्मणांचा किंवा कोणाचाही हक्क दुखावला तर त्याचे तीव्र परिणाम भोगावे लागतात. जर एखादा अहंकारी राजा लोभाने ब्राह्मणांची गाय किंवा संपत्ती हस्तगत करील तर तो आपल्या अनेक पिढ्यांसहित अधोगतीला जातो. तर दुसरीकडे जो परमेश्वराचा खरा भक्त असतो तो आपल्या पूर्वीच्या आणि पुढील सात पिढ्यांचा सुद्धा उद्धार करतो. असे असल्यानं नेहमी न्यायाचा आणि धर्माचा मार्ग अवलंबा. पाप आणि अहंकार टाळा. गायी आणि संत महंत यांच्याविषयी नेहमी आदर ठेवा. गायी हा सर्व देवांचा निवास आहे आणि तिची सेवा केल्यानं परमेश्वर प्रसन्न होतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे केवळ कर्मकांड आणि दानधर्म यांवर गर्व करून बसू नका. त्याहून श्रेष्ठ आहे परमात्म्याची शरणागती. भगवंताच्या भक्तांना तो चुकांतूनही तारतो, पण ज्यांचा फक्त पुण्याबरोबर अहंकार वाढला आहे त्यांना पापाचे चटके बसू शकतात. लक्षात ठेवा, राजा नृगाला देखील अखेरीस माझे दर्शन घडले, कारण पूर्वी त्याने माझ्या एका परमभक्ताची सेवा केली होती. त्या भक्ताने त्याला तुला श्रीकृष्णाचे दर्शन लाभो असा आशीर्वाद दिला होता. भगवत भक्तांच्या आशीर्वादात प्रचंड शक्ती असते. आज शेवटी त्या आशीर्वादाच्या बळावरच मी त्याचा उद्धार करण्यास स्वतः आलो आहे. कृष्णांच्या मुखातून निघालेला हा उपदेश ऐकून उपस्थित यादवांनी श्रद्धेने मस्तक झुकवले. त्यांच्या मनावर प्रभूच्या प्रत्येक शब्दाची मोहर उमटली. मित्रांनो, अशा रीतीने राजा नृगांच्या कथेतून आपण शिकतो की धर्मकर्म कितीही केले तरी अहंकार आणि चुकांची शक्यता नेहमीच असते. त्यामुळे नम्रता बाळगून प्रत्येक जीवाचा मान राखणे गरजेचे आहे. विशेषतः गायीचे स्थान तर आपल्या संस्कृतीत अत्यंत पवित्र मानले गेले आहे. गायीला gaumata म्हणतात, कारण ती केवळ पशु नसून सर्व देवांचे आश्रयस्थान आहे. भगवान कृष्णालाही बाललीलेत गोपाल कृष्ण म्हणून गायी सांभाळण्यात फार आनंद मिळत असे. गायींचे पालनपोषण करणे हा परमधर्म आहे असा संदेश त्यांनी आपल्या आचरणातून दिला आहे. आजही आपण जेव्हा गायीला भाकरी किंवा चार दाणे खाऊ घालतो तेव्हा प्रेमाने ओम सुरभे नमहा असा जप करू शकतो. या छोट्या मंत्राने गोमातेचे वंदन होते आणि सद्भावनेने केलेली सेवा परमेश्वर स्वीकारतो अशी आपली श्रद्धा आहे. तर ही कथा तुम्हाला आवडली असल्यास एक लाईक जरूर करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या परिवार आणि मित्रांसोबत ही कथा शेअर करायला विसरू नका आणि अशाच सुंदर धार्मिक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. जय श्री कृष्ण.